क्षणोक्षणा हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरुनी आवडी करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरुनी राहू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून असं सांगतात की क्षणोक्षणा हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. भवसिंधूतून तरून जाण्याचा विचार प्रत्येक क्षणाला करत राहा. का? कारण आपला देह हा नाशिवंत आहे, कधी जाईल हे सांगता येत नाही. कणा कणानं आपलं आयुष्य काळ खातो. कारण आतापर्यंत आपलं जे आयुष्य खाल्लं तो आपला भूतकाळ होता. आता जे आयुष्य खात आहे तो आपला वर्तमान काळ आहे आणि उरलेलं आयुष्य नक्की खाणार आहे तो आपला भविष्य काळ आहे. म्हणून या तीन काळांमध्ये आपलं आयुष्य काळ खात असल्यामुळे तुकोबा राय सांगतात हा देह नाशिवंत आहे. सोन्यासारखा जरी देह असला तरी एक दिवस या देहाची माशी माती होऊन जाते. कारण या सृष्टीचा नियम आहे, उपजे ते नासे, नासे ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणजेच की मित्रांनो, जसं आपलं शरीर आज तुम्हाला दिसत असेल चांगलं, पण एक दिवस आपण लहान होतो, आज तरुण झालो, एका दिवशी आपण वृद्ध होऊ आणि वृद्ध झाल्यावर आपला देह जीर्ण होऊन आपण इहलोकातून परलोकाला जाऊ. म्हणजे जसं एखादा ड्रेस आपण अंगावर घातला म्हणजे तो नवीन आहे तोपर्यंत आपण अंगावर घालत असतो, पण तो ड्रेस जुना झाला म्हणजे आपण तो ड्रेस काढून टाकतो आणि नवीन ड्रेस धारण करतो. तसं या आत्म्याचं एक वैशिष्ट्य आहे, या शरीरामध्ये तो राहतो. जोपर्यंत या शरीरामध्ये ताकद आहे, या शरीरामध्ये जीव आहे, जोपर्यंत हे शरीर बलवान आहे तोपर्यंतच आत्मा या शरीरामध्ये राहतो. आणि एकदा शरीर का जीर्ण झालं की आत्मा या शरीराला, या देहाला सोडून देतो. म्हणजे आत्मा हे शरीर, हा देह सोडून देतो आणि नवीन देह धारण करतो. जसे संस्कार घेऊन तो आत्मा या शरीराच्या बाहेर पडतो तसेच संस्कार आणि तसंच पुढची गती या आत्म्याला मिळत असते. कारण झोपीचा शेवट म्हणजे स्वप्नाची सुरुवात आहे, तसं मरणाचा अंतकाळाचा शेवट म्हणजे पुढच्या जन्मीची सुरुवात असते. मग मरताना या आत्म्याचे जसे संस्कार असले, जशी शिकवण असली, तशाच आधारे हा आत्मा देह धारण करतो. मग तो तशा गतीला प्राप्त होतो. आणि वाईट व्यभिचारी आत्मा असला तर तो तशा गतीला प्राप्त होतो, तो तशा घरामध्ये, तशा कुळामध्ये जन्म घेत असतो. मग महाराज सांगतात हा देह नाशिवंत आहे, हा आज ना उद्या जाणार आहे. मग जाण्याच्या अगोदर भवसिंधूतून तरून जाण्याचा विचार करा. क्षणोक्षणा हाची करावा विचार आणि तरावया पार भवसिंधू. भव म्हणजे संसार आणि सिंधू म्हणजे समुद्र. संसार म्हणजे हे या ठिकाणी या सृष्टीवर जेवढंही काही दिसत असेल याला संसार म्हटलेला आहे. झाडं झुडपं, घर दार, शेती वाडी, मोटार गाडी, पक्षी प्राणी हे जेवढे दिसत असतील हा सर्व संसार आहे. आणि हा संसार नाशिवंत आहे, दुःखरूप आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतीच वस्तू तुम्हा आम्हाला सुख देऊ शकत नाही, म्हणून हे सर्व दुःखरूप आहे. आणि दुःखरूप हा संसार, हा भव म्हणजे दुःख आणि सिंधू म्हणजे समुद्र, म्हणजे दुःखाचा समुद्र तरून जाण्यासाठी प्रत्येक क्षणाला विचार करा. का हा देह नाशिवंत आहे, कधी जाईल हे सांगता येत नाही. मग हा देह कशामुळे जातो? कणाकणाने आपलं आयुष्य काळ खात आहे, म्हणून आयुष्य खातो काळ सावधान. आपलं आयुष्य कणाकणाने काळ खातो, म्हणून महाराज म्हणता तुम्ही सावध व्हा. मग तुम्ही काय करा? संत समागमे धरुनी आवडी करावी तातडी परमार्थी किंवा करावी तातडी परमार्थाची. संतांच्या सहवासात राहा, संतांच्या संगतीमध्ये राहा आणि तातडीने म्हणजे घाईने परमार्थ करा. म्हणजे घाईनं भगवंताची प्राप्ती कशी होईल, मी या जन्ममरणाच्या फेऱ्यातून कसा चुकून जाईल याची एकदम घाई करा आणि संत महात्म्यांच्या सहवासामध्ये राहून हा भवसिंधू तुम्ही तरून जा. शेवटच्या चरणामध्ये सांगतात, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. इहलोकीचा म्हणजे या लोकामध्ये, तुम्ही आम्ही ज्या लोकामध्ये आहे या मृत्यू लोकाचा जो व्यवहार आहे या व्यवहारामध्ये पैका बायका आणि प्रतिष्ठा ही धुंदी माणसाच्या डोळ्यावर चढलेली आहे. कोणाला सत्तेची धुंदी आहे, कोणाला पैशाची धुंदी आहे. तर अशी प्रत्येक व्यक्तीला कोण्या ना कोण्या गोष्टीचा अहंकार, अभिमान म्हणजेच की धुंदी ही माणसाला चढलेली असते. तर महाराज सांगता इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. कसल्याच प्रकारची डोळ्यामध्ये धुंदी घालून तुम्ही राहू नका. का हा देह नाशिवंत आहे, हा कधी जाईल हे सांगता येत नाही. म्हणून घाईने परमार्थ करा, संतांच्या सहवासामध्ये राहा. म्हणून क्षणोक्षणा हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. का नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरुनी आवडी करावी तातडी परमार्थाची. का नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरुनी राहू. का नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. असा सरळ या अभंगाचा भावार्थ आहे. आवडला तर नक्की शेअर करा, पुढे मित्रांना पाठवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटत राहूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.